नमस्कार, गुड इव्हिनिंग सर्वांना. तर बाहेर सांज झालेली आहे. तर अम, बघा ना, सध्या काय होतंय माहिती आहे का? न्यूज चॅनल आपण ऑन केला की सगळ्या अशाच न्यूज आहेत की एका बाईला पळून नेलं किंवा मुलगी लापता झाली, छोट्या मुलीवरती कुणीतरी रेप केला आहे. अशाच म्हणजे प्रत्येक गावात, शहरात रोज मला वाटते तासाला तर अशा काहीतरी घटना होतात आहेत. फक्त काही निदर्शनास येतात आहेत, काही येत नाही. हे काय चाललेलं आहे? मुलगी स्वतःच्या घरातही सुरक्षित राहिलेली नाही आहे, तर समाजाचे तर प्रश्नच सोडून द्या. काय ही पुरुषाची अशी मानसिकता आहे. कोलकात्याचं त्या डॉक्टरसोबत, डॉक्टरीन लेडीज होती, तिच्यासोबत जे प्रकरण झालं, किती म्हणजे ते अ, ज्यावेळेस न्यूजमध्ये पाहिलंय, ऐकलंय, अंगावरती चक्क काटा येतोय की ह्या लेवलची ही मानसिकता लोकांची असते. बापरे, काय बोलायला शब्द उरलेले नाही आहेत. ते होतंय नाही होतंय तोच ते बदलापूरचं प्रकरण. दोन इतक्या लहान चिमुरड्यांवरती तो अत्याचार त्या नालायक माणसाने केला. हं? म्हणजे त्याला डोक्यात विचार कसा आला नाही थोडासुद्धा, त्याला भीती कशी वाटली नाही त्या माणसाला? आणि इतका नालायक माणूस, त्याचे तीन तीन लग्न झालेले होते. तो कोण अं, बदलापूरचा. तर असल्या नालायक माणसाचं घरच्यांनी लग्न तरी लावून द्यावं का? हां, त्या मुलीचंही आयुष्य बरबाद. म्हणून माझं तर हेच मत आहे की तुमची मुलगा असो मुलगी असो, तीन वर्षाचे झाले ना थोडंफार मुलांना कळायला लागतं. त्यांना तुम्ही शिकवा की कुणी बोलवलं की जवळ जायचं नाही, बसायचं नाही, कितपत कुणाला खेटायचं, स्पर्श करायचं, भले तो आपला नातेवाईक का असेना. डिस्टन्स हे प्रत्येक नात्यात असलंच पाहिजे. डिस्टन्स म्हणजे जे तुमची नाती आहेत, घरातला असो किंवा लांबचा असो, एक अंतर तुम्ही तुमच्या मुलांना ठेवणं शिकवलं पाहिजे. कारण आपण इतक्या वेगवेगळ्या प्रकाराने वेगवेगळ्या व्यक्तींकडून रेप झालेले ऐकलेले आहे, त्याच्यामुळं कुणावरतीच विश्वास ठेवू नका. आपण वडिलांकडनं ऐकले, भावाकडनं ऐकले, चुलत्याकडनं ऐकले, शिक्षकांकडनं ऐकले, डॉक्टरकडनं ऐकले. म्हणजे असं आता कुणीच कुठलंच नातं उरलेलं नाही आहे की जे बदनाम झालेलं नाही आहे, सगळ्यातच झालेलं आहे. त्याच्यामुळं तुमच्या मुलाचं मुलीचं संरक्षण करणं हे फक्त तुमच्या हातात आहे. आणि ते बदलापूरचं बघा तुम्ही, लहान मुलं होती, त्यांना म्हणजे फॉर एक्झ म्हणजे ते बालवाडीतलीच मुलगी होती. तर त्या नर्सरीच्या मुलांना ज्यावेळेस वॉशरूममध्ये जायचं असेल, शूसाठी म्हणा किंवा कशासाठी, मग ते लेडीजनीच सोबत जायला पाहिजे ना. ते खुद्द क्लास टीचरनी किंवा मग मावशीची नेम केली पाहिजे होती. पण तिथे त्या पुरुष हे सगळं काम करत होता. कसं म्हणजे काय म्हणावं, ही त्या स्कूलला कसं काही कळलं नाही. तो नालायक माणूस इतक्या छोट्या छोट्या मुलींना त्या वॉशरूममध्ये नेत होता, आणत होता.
आता ह्या दोन मुलींनी सांगितलं म्हणून कळलं, काय माहिती त्यांच्या व्यतिरिक्त अजूनही किती मुलींवरती त्याने अत्याचार केलेत का काय. खूप म्हणजे इतकं भयानक परिस्थिती आज जगात निर्माण झालेली आहे ना, त्याच्यामुळं हे नेसेसरी आहे की तुम्ही तुमच्या मुलांना गुड टच, बॅड टच याची कल्पना दिली पाहिजे. काय काय आया आहे ना, मी म्हणजे आमच्या घरात पण बघितले, मी ज्यावेळेस माझ्या घरात सांगत असते ना त्यावेळेस मला म्हणतात, ए इतक्या लहान मुलांना असं काय सांगायची गरज आहे का, तसं काय का.